पहिले तर माझ्या लुकबद्दल म्हणजे I am very happy, कारण खूप सुंदर ब्राह्मणी आम्हाला साड्या दिल्या आहेत. You can see. परत आम्हाला हा छानसा ब्राह्मणी खोपा दिला आहे, <laughs> नथ दिली आहे, दागिने दिले आहेत आणि खूप छान असा लुक दिला आहे आम्हाला ऑल ओव्हर. त्यामुळे मी खूप खुश आहे माझ्या या ओव्हरऑल लुकसाठी. ताईच्या लग्नामध्ये तर सगळेच खूप एक्सायटेड आहेत, कारण खूप धमाल होते. तुम्ही आता बघाल, संगीत झालं, अ, मेहंदी झाली, हळद झाली, त्याला जितकी धमाल केली त्याच्याहून डबल ट्रिपल धमाल आम्ही आता लग्नात करणार आहोत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी अजिबात मिस करायचं नाही आहे ताईचं लग्न, नक्की बघायचं आहे. बघा, जनरली मुलींना असं खाली जायला पण तयार व्हायचं असेल तर त्यालाही तासभर <laughs> वगैरे लागतो. तर हा स्पेशल लुक आम्हाला करायला जवळपास सकाळपासून आम्ही नऊला आलो आहे, ॲक्च हां नऊला आलो आहे आणि आत्ता वाजलेत साधारण किती, दोन वगैरे दुपारचे. <laughs> त्यामुळे साडी, मेकअप, हेअर, ज्वेलरी हे सगळं मिळून आम्हाला जवळ जवळपास चार पाच तास लागला आहे रेडी व्हायला.
ताईचं लग्न आता कोळी घरामध्ये होते, कोळी फॅमिलीमध्ये. सो तू कधी कोळी फॅमिलीचे लग्न अटेंड केलेस का, किंवा अ, तू अटेंड केलेल्या लग्नातली गमतीशीर अ, एक एखादी गंमत वगैरे?
अ, मी कोळी फॅमिलीचं लग्न नाही अटेंड केलं आहे कधी, अ, पण मी एकविराईला गेलेले तेव्हा माझ्या बाबांचे काही ग्रुप होते, तर त्यांचे मी काही फंक्शन्स अटेंड केले होते. त्यांच्याकडे छान धमाल असते, सगळं असं खेळीमेळीने वाग वागतात आणि खाणं पिणं, त्यात चिकन मटन सगळं असतं, नॉनव्हेज पण. त्यामुळे मजा येते कोळी लग्नामध्ये युजली. आणि मी अ, मी नॉर्मली ना थोडं कमी सोशलाईज करते, लग्नांमध्ये वगैरे खूप कमी जाते. तर मी शेवटचं लग्न माझ्या ताईचंच मोस्टली अटेंड केलं आहे, माझ्या मावशीच्या मुलीचं. तेही I guess तीन दोन तीन वर्ष झाली त्याला. त्याला आम्ही खूप मजा केलेली, कारण मीच करवली होती. त्यामुळे माझे लाड सगळ्या गोष्टी, म्हणजे ओरडाही मीच खात होते, <laughs> लाडही माझेच होत होते. आणि त्याआधी दादाचं लग्न होतं. सो घरातली दोन लग्न सोडली तर त्या व्यतिरिक्त मी असं थोडं सोशलायझिंग कमी करते. सो त्या मजा केलेली आम्ही खूप.
तू आता सांगितलंस की तुझ्या ताईच्या लग्नात तू करवली झाली होती. सो असं असतं ना की ताईचं लग्न झाल्यावरती आता तुझं लग्न वगैरे असं म्हणजे घरचं वगैरे बोलणं चालू असतं.
<laughs>
हा लुक आता जर घरी पाठवलास किंवा तुला साडीमध्ये वगैरे बघतात, तुझ्या लग्नाबद्दल त्यांचं काय बोलणं वगैरे चालू असतं का, किंवा कधी लग्न करणार आहेस?
सो माझे ना टू बी ऑनेस्ट आतापर्यंत मी जेवढे शोज केले त्या सगळ्यामध्ये ओव्हरऑल मी आतापर्यंत पाच वेळा वगैरे लग्न <laughs> करून झालंय. म्हणजे माझ्या इन्स्टावर पण दरवेळी लोकांचं हेच म्हणणं असतं, अच्छा परत लग्न करते, परत लग्न करते. सो माझे खूप वेळा लग्न ऑलरेडी झाली आहेत मराठी स्टाईलमध्ये वेगवेगळ्या, म्हणजे मायथो शोज पण केल्यामुळे पुरातन काळातल्या लग्नाचे लुक झाले आहेत, अ, हिंदीमध्ये लुक झाले आहेत, असे दोन तीन प्रकार झाले आहेत. त्यामुळे अ, आता माझ्या आईबाबांचं ते हे सगळं बघण्याचं क्रेज थोडं कमी झालेलं आहे. <laughs> आणि टॉकिंग अबाउट माझ्या लग्नाचं, मी आधीच सांगितलं मी आरामात वेळ घेऊन करणार आहे, त्यामुळे हे सगळं एन्जॉय करून घेते. मी आईला पण म्हणाले की तुला जे काय हौस हौशी आहेत मला हे सगळं बघण्याचे ते आता बघून घे, नंतर आपलं साधंसुद्धा काहीतरी करूयात.
घरी तुझ्या अपेक्षा कसा नवरा हवा आहे तुला, कसा मुलगा हवा आहे?
<laughs> छान समजून घेणारा आपल्या इंडस्ट्रीला. नॉर्मली आपल्या इंडस्ट्रीतल्या मुलींना एक्सेप्ट करणं थोडं डिफिकल्ट असतं. सो इनलॉजवाल्यांनी सुद्धा आपल्या इंडस्ट्रीतल्या मुलींना एक्सेप्ट केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, आपले शेड्यूल समजून घेतले पाहिजेत आणि प्रेम करणारा असा छानसा मुलगा मिळाला तर मला आवडेल.
नक्कीच हा इंटरव्ह्यू बघून कोणतरी तुला प्रपोज करेलच.
ॲक्च्युली एक आहे आमच्या नजरेत, पण that is very secret right now.
हो,
आपण अम, बोलू याबद्दल पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये.
नक्कीच. अ, ताईचं लग्न आता धूमधडाक्यात होणार आहे. प्रेक्षकांना जाता जाता इन्व्हिटेशन दे.
येस, तुम्हाला नक्की यायचं आहे आमच्या मुक्ताताईच्या लग्नाला. खूप धमाल करणार आहेत आम्ही, कारण दोन कल्चर एकत्र येऊन सेलिब्रेट करणार आहेत हे लग्न. त्यामुळे तुम्ही जर नाही आलात तर मजा नाही येणार लग्नाला, त्यामुळे नक्की या.